भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त उस्मानाबाद DHARASHIV शहरामध्ये डॉक्टर BRआंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था उस्मानाबाद DHARASHIV या संस्थेच्या मार्फत उस्मानाबाद DHARASHIV येथील लेडीज क्लब येथे सुप्रसिद्ध गायिका मंजुषा शिंदे यांचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उस्मानाबाद DHARASHIV शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी नगरसेवक, सर्व राजकीय पक्षाचे सदस्य, पदाधिकारी तसेच गडदेवदरी येथील भंते नागसेन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी असंख्य बंधू भगिनींनी व भीमसैनिकांनी तसेच विविध सामाजिक स्तरातील लोकांनी आयुष्यमती मंजुषा शिंदे यांच्या गीत गायनाचा आस्वाद घेण्यात आला. आपण पाहत आहात झुंजार SC 37 news channel, Osmanabad.
आभाळाला वाट व्हाव भीमाये वड, व्हाव भीमाये वड.
आभाळाला वाट व्हाव भीमाये वड, व्हाव भीमाये वड. आभाळाला वाट.
हॅलो हॅलो हॅलो, बसा ना, बसा ना. फक्त 10 वाजेपर्यंत आहे, दम काढा जरा. सुयोगार तैसा कर्तव्य जागणारा,
सुयादार तैसा कर्तव्य जागणारा, सुयादार तैसा कर्तव्य जागणारा.
समाधान.
मैं तरंग भर दूंगा, मैं मिशन सच्चा बाबा का बताने, तुम्हारे शहर की हवा.
फक्त संविधान बदलण्यासाठी आलं. पासून या देशाचं संविधान.
नीला रंग भर दूंगा.
कृपया आपला देखील BRआंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही या ठिकाणी आपण या ठिकाणी करूया. मंजुषाताई शिंदे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. उभे राहून आपण सन्माननीय मंजुषाताई शिंदे यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news, Osmanabad. अशाच नवनवीन बातम्यासाठी व घडामोडीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.